गजर किर्तनाचा.
आणि ध्रुवप्रमाण काय आलं? वैकुंठाशी आम्हा नको धाडू हरी आणि वास दे पंढरी. या हे कीर्तन, याला म्हणतात कीर्तन, याला म्हणतात प्रमाण. हा, काल एका महाराजानं नवरात्रामध्ये कीर्तन आणि अभंग घेतला, रामकृष्ण नामे हे दोन्ही साजी. हा, कीर्तन 12वीच 13वीच. महाराजांना अभंग घेतला गोकुळीच्या सुखात. ह्या नाकावर बुकी घालाय पाहिजे, तुला येरवाड्याला न्यायला पाहिजे. हा, लग्नात कीर्तन एका महाराजांना अभंग घेतलाय, नको नको म्हणा गुंतू माया जाळी. काय? हा, ते बरं झालं तुम्ही नाग धरलं बोरखडीने. हा, हिंगोली जिल्ह्यातलं आणि शेनगाव तालुक्यातलं नाग धरलं, सगळे महाराज दळणातले खिडे निवडले. ते बरं झालं एखादी दिदी ठुली नाही, ते भलतच निघाले. हा, लाख कडब्याची वळे पेटीन पळी हंड्याने इज्जत आहे काय? हा, कीर्तन आम्हाला 50-50 वर्षातून मेळ लागना आणि छपरी उड्या मारते, तुला कळत आहे भैया मुने कीर्तन. पण उचल्याचा बाजार झाला महाराज. हा, हे लई पसारा झाला. हा, हे अवघड झालं कलियुगामध्ये. हा, मी आल्या आल्या पत्रिका वाचली. हा, माझं काम असं निर्भीड असतं, भेट नाही. मला एक जण म्हणाले आमच्या गावाला एवढा दाब आला असतो, एवढ्याच्या पुढे काय करणारस? म्हणलं या अंगावर पड्या पड्या एकाला तरी चावतो आणि मी चावल्यावर तू वाचतोस का? बरोबर आहे का? हा, मी असा कुचका माणूस आणि लुचका माणूस नाही. मग या कीर्तनात उठाय जमत नाही. हा, एका गावात कीर्तनात माणूस उठला, त्याच्या मागच गेलो काच काच. मला म्हणला कुठे आलास? म्हणलं तू या घरला. खालीच बसलं. हा, मी असा आरमुट माणूस आहे. हा, कोणी असो माया कीर्तनात, दिदी असो ताई असो, हे माझ्याकडे आरक्षण नसतंय. तुका म्हणे आम्हा जोगी विठ्ठल भोगे
खरे माप
समर्थाचे पंक्ती भोजने तळिल्या वळिल्या एकच पकवान, सगळ्याला सारखं.
वरिल्या एकची पक्वान्ने
माझ्याकडे आरक्षण नसतंय. हा, असा आरमुट गोसाई. हे आज तुमचं मागणीचं कीर्तन आहे जागराचं. अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री होते त्यावेळेस गबरूचा नंबर लागला वाढदिवसाला. मी पक्का विचार केला, आर म्हणलं हे वाढदिवसाचं कीर्तन आहे अशोकराव मुख्यमंत्र्याच्या, माणूस काँग्रेसचा आहे म्हण, हाताचाच अभंग घेतला, उभारीला हात.
तळवे तळहात टेकीत, एके केली हातोफळी, हातावरच बोललो. साहेब म्हणले किती ठरलेत? म्हणले 15 द्या ना 25. गटुडं बांधलं गाडीत निघून गेलो. हा, आणि 8 दिवस फोन बंद करून टाकला. बायको म्हणली माय फोन का बंद केला? म्हणलं तुझी मावशी मेली. गप्पाच 8 दिवस सुखे मी निजलो का. येऊ द्या अजित पवार, शरद पवार, हाताचं बोलतच नाही, घडी घडी काळ घडीवरच बोलतो. येऊ द्या भाजपवाले, वचन आहे का कमळापती. हा, येऊ द्या शिवसेनेवाले, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. येऊ द्या अपक्ष, पांगुळ झालो देवा नाही हाताना पाय, असा आरमुठ आहे मी. कसंही मांजर उचलून फेका, चार पाया उभच नाही. बरोबर आहे का चूक आहे? हा, म्हणून मला नेम काय लागला, हे जागराचं कीर्तन मिळालं. हा, मला कुठं कुठं काल यायचे असतात. आता उद्या जत्रेतलं कीर्तन आहे. तुम्हाला माझा जवळून परिचय सांगू का? युट्यूबवर बघा. हा, काल हिंदू मुस्लिम एकत्रित केले उस्मानाबाद मध्ये, बघा पत्रिका युट्यूबला. हा, मस्जिदीमुळे उरुसात कीर्तन केलं. हा, नूर, युसुफ, तैमूर, जफार, हमीद ऐकायला कीर्तन. सका तात्या, कोंडीबा, धोंडीबा, रामभाऊ, दादी, फप्पू, त्यापर्यंत ममडू, हा बॉय ऐकायला. हिंदू मुस्लिम एकत्रित कार्यक्रम. लबाड नाही बोलायला म्हणजे जोक नाही. या गाडी डिझेल टाका नेऊन दाखवितो. हा हा, लबाड असलं तर फुकट कीर्तन, मोफतलास. हे आलं कीर्तन आलं ना लक्षात? वास द्यावा पंढरीचा, बस पंढरपूरचा मुक्काम द्या. पंढरपूरचं का द्या? पंढरपूर सारखा देव नाही, चंद्रभागेसारखं तीर्थ नाही, आणि पुंडलिकरायासारखा संत नाही.
ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर.
वा, खासच भजनी. हा, डीएड करून सीएटी केलेले भजनी. हा, या भजनाला पाकिट देऊन कपडे करून छला घातला तरी अंगावर मोकळे लक्ष्म्याचे पिले काय कामाचे हो. हा, थोडे परिणी रे किती प्रमाण भारी आले. हा, आईशी चंद्रभागा आईशे आणि आईसा विटेवर. हा, पंढरपूरचे रस्ते खराब आहेत पण देव चांगला आहे, संत चांगले आहेत आणि तीर्थ चंद्रभागा चांगली आहे. आळंदीचे रस्ते खराब आहेत पण देव चांगला आहे. शिवपीठ हे जुनाट, आळंदी हे गाव हा, मुंबईचं नाव येणार नाही गात्यामध्ये सकातात्या.
मिठा.
हा, दिल्लीचं नाव येणार नाही, आळंदीचं पंढरपूरचंच येणार. हा, म्हणून घर चांगले बनवा, माळी घाला, निर्व्यसनी बना, दारू पिऊ नका. हा, दारू पेलेला माणूस नालीला जर पडलं कडीला, त्याला पायात ढकला पलीकड नाली.
आई साहेब, बालक कोणाचं तरी हरपलंय, इकडे लक्ष द्या. हा केलसुल्याच आहे म्हणा इथं. हा हा.
विठाला विठाला विठाला. ते लेकरू कोणाचं हरवलंय, बरोबर आहे ना? ज्या माईचं असेल ते या, नाही तर मी घेणार आहे. हा, मी काही संन्याशी नाही. आलं का लक्षात? चला, आईशी चंद्रभागा आईशे भीमा तीर. आणि कीर्तन कुठं चाललंय? हे पा, माणूस काळा असावा, माणूस फुटका असावा, पण माणूस निर्व्यसनी असावा. माणूस क्विंटलभर वजाचं 7.5 फूट 6 फुटाची काही गरज नाही र. हा, गळ्यात माळ नाही, कपाळाला गण नाही, कूलर पशी झोपलं तर कटेला लाकूड टाकले बुटाडानं काच का तुडवा बदमासाला. हा, कीर्तन कळालं का? बाई काळी असू द्या पण बाईला नाक पाहिजे. काय पाहिजे? नाक. नाक नसेल
नाक नाही तेने वाया गेली, नाक नाही तेने वाया गेली,
बघा, काय करावी ती 32 नाक नाही तेने, म्हणून माळी घाला, गंध लिया, घर चांगले ठेवा, चांगली शेती करा आणि आरोग्य सांभाळा. बस. मी बोललेला राग यालाय का? हा, मी बोललेला राग येतोय तुम्हाला? आणि बायकोने ठिसकून केल्या म्हणते तशी म्हणू नको ये, सपक वरण्या कुठला. हा? हे आगाव नखरी नाही झाली हो. हा, मी स्पष्ट सांगायलो तुम्हाला, आगाव नखरे बंद झाले पाहिजे. देशाच्या राष्ट्रपती प्रतिभाताई बाई राष्ट्रपती होत्या, पण बाईने डोक्यावरला पदर पडू दिला नाही. काल त्या तेलंगणामध्ये गेलो आदिलाबादकड कीर्तनला, तर एक बाई मला घागरा ड्रेस लिहून जीव वाढाय आली. मी म्हणलं बाबा पोरगी मोठी झाली नाही, म्हणला पोरीची माय फारच पडलो. हे आगाव नखरी लय झाली. हा, जॅकेट कोणी घालाले, आळंदीला 250ला 3 भेटाले. सोपं नाही महाराज. हा, आपला बाप काय म्हणला, पचल ते खा आणि शोभल ते लेजा. म्हणून तुम्हाला सांगायलो, मालकाची सेवा करा माय. पोरायला सांगायलो, पोरो हो, करुणा कसा येतोय आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये बघू. फक्त माई बापाला माना, आरोग्य सांभाळा, शासनला सहकार्य करा आणि जेणेकरून लस मोफत केली ना ते योग्य त्या ठिकाणी टायमावर घ्या. बस, हे तुम्हाला डबल डबल सांगायलो. वास द्यावा पंढरीचा, मग पंढरपूरचं वास द्या, पण संगत कोणाची द्या.
गजर किर्तनाचा.